नमस्कार मित्रांनो, सर्वांची आवडती मालिका सहकुटुंब सहपरिवार ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे व आता या मालिकेच्या शेवटच्या भागात नेमकं काय होणार हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, मध्यंतरी मोरे कुटुंबाच्या मध्ये वादाची ठिणगी पडली होती, ज्यामुळे चारही भाऊ एकमेकांपासून प्रचंड दुरावले होते. इतकंच नाही तर प्रत्येकाने त्यांचा वेगळा संसार थाटला होता. परंतु आता या मालिकेच्या शेवटी हे चारही भाऊ पुन्हा एकदा पूर्वीसारखे एकत्र येणार आहेत. त्यामुळे मोरे परिवार पुन्हा एकदा एकत्र नांदणार आहे. ज्याचा शेवट गोड ते सर्वच गोड, सहकुटुंब सहपरिवार कहाणी सफळ संपूर्ण असं कॅप्शन देत या मालिकेचा promo सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेला आहे व या promo मुळे आता चाहत्यांमध्ये नाराजी व्यक्त झाली आहे. त्यांना हा मालिकेचा शेवटचा promo खूपच emotional करणार आहे. त्यांना ही मालिका आणखी पुढे पाहावी असं वाटत आहे. ही मालिका निरोप घेणार आहे. या मालिकेविषयी तुमचे काय मत आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.